श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला तर मग मंडळी, आज आपण गुरुचरित्राचा तिसरा अध्याय घेणार आहोत. तिसरा अध्याय गुरुचरित्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. येणे परिसिद्ध मुनी सांगता झाला विस्तारोनी, संतोषोनी नामकरणी विनवितसे मागुती. जय जयाजी सिद्ध मुनी तारक तू आम्हा लागुनी, संदेह होता माझे मनी आजी तुवा फेडिला. तुझे नि सर्वस्व लादलो, आनंद जळी बुडालो, परमतत्व जोडलो आजचे नि दातारा. ऐसे श्री गुरु महिमान मज निरोपिले तो अज्ञान आनंदमय माझे मन तुझे नि धर्म स्वामी. कवने ठाई तुमचा वास नित्य तुम्हा कोठे ग्रास होईन तुझा आता दास म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्ध मुनी तया शिष्या अलिंगोनी आशीर्वचन देऊनी सांगे आपला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो चमत्कार, पुसी जरी आम्हारू गुरु स्मरणी नित्य जाण. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान सदा सेवितो याचे गुण म्हणून पुस्तक दाविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछिले मनात ते ते साध्य होई त्वरित गुरुचरित्र ऐकता. धनाती यासी अक्षय धन पुत्र पौत्रादी गोधन कथा ऐकता होय जाण ज्ञानसिद्धी तात्काळ. जे भक्तीने सप्तक एकक पडती ऐकती भक्त लोक काम्य होय तत्कालिक. निपुत्रिका पुत्र होती ग्रह रोगाधीन पीडित न होती व्याधी कधी जाण जरी मनुष्यास असेल बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञातवंत शतायुषी ऐकता होय भरवसी ब्रह्महत्या पापे नाशी एक चित्ते ऐकता. ऋतुके ऐकोनी त्या अवसरी नामधारक नमस्कारी स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेटलासी तू जगज्योती होती वासना माझे चित्ती गुरुचरित्र ऐकावे. एखादा तृषेने पीडित जात असता मार्गस्थ त्या अनुनी देती अमृत तया परी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारोनी अंधकार असता रजनी सूर्योदया परी करी. इतुकी अवसरी सिद्ध योगी अभय करी धरोनिया सव्य करी घेऊन गेला स्वस्थाना. असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वत्थी बैसोनी सांगे ज्ञानज्योती ऐक शिष्या नामधारक. नेनती सोह्य गुरुदास्यका याची कारणे उपबाधका होती तुझा का चिंता क्लेश घडती तुझ. ओळखावया गुरुमूर्तीसी आपुला आचार परियसी दृढ भक्ती धरुणी मानसी ओळखीचे मग श्री गुरु. ऐकोने सिद्धांचे वचन संतोषे नामधारक सगुण क्षणाक्षणा करी नमन करुणा वचने करोनिया. तापत्रयाग्नीत पोळलो मी संसार सागरी बुडालो क्रोधादी जलचरी वेष्टिलो अज्ञान जाळे वेष्टुनिया. ज्ञान नौकी बसवनी कृपेचा वायू पालानुनी देहा तारक करुनी तारावे माते स्वामिया. ऐशिया करुणा वचने विनवितसे नामकरणी मस्तक सिद्धाची आचरणी ठेविता झाला पुन्हा पुन्हा. तो बोलिला सिद्धमुनी न धरी चिंता अंतकरणी उठवितसे आश्वासोनी सांकडे फेडीन तुझे आता. ज्यासी नाही दृढ भक्ती सदा दैन्य कष्ट ती श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्या माया विष्णुनी. संशय धरुणी मानसी श्री गुरु काय देईल म्हणसी तेने गुणे हा भोग भोगिसी नाना कष्टे व्याकुळित.
सांडोनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार ऐसा देव कृपासागर तुझ नुपेक्षी सर्वता. गुरुमूर्ती कृपा सिंधू प्रख्यात असे वेदाबोधू तुझे अंतचरणी वेदू ऐसे तया चरणावरी. तो दातार अखिल मही जैसा मेघाचा गुण पाही पर्जन्य पडतो सर्वाठाई कृपा सिंधू ऐसा असे. त्यातची पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण दृढ भक्ती जाना सखोल भूमी दांभिक ओळखता उन्नत तुम्ही याचिया करणे मनोकर्मी निश्चयावे श्री गुरु. म्हणून श्री गुरु उपमा ऐसा कनव असे महिमा प्रपंच होय परब्रह्मा हस्तमस्तकी ठेवून या. कल्पतरुची द्यावी उपमा कल्पिले लाभे त्यांचा महिमा न कल्पिता पुरवी कामा कामधेनु श्री गुरु. ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे स्मृती स्मृती संदेह सांडुनी एकचित्ती ध्यान पदांबुज श्री गुरुचे. इतके परिसोनी नामधारक नमन करोनी क्षणैक करसंपुट जोडूनी ऐक विनवितसे सिद्धासी. श्री गुरु सिद्ध योगेश्वरा कामधेनु कृपासागरा विनवितसे अवधारा सेवक तुमचा स्वामी. स्वामींनी निरोपिले सकळ झाले माझे मन निर्मळ वेध लागला असे केवळ चरित्र श्री गुरुचे ऐकावया. गुरु त्रयमूर्ती ऐको कानी का अवतरले मनुष्य योनी सर्व सांगावे विस्तारोनी म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र माझा बोध समुद्र कैसा तुवा उत्साविला. तुते महासुख लाधले गुरुदास्यत्व फळले परब्रह्म अनुभवले आज चेनी तुझा आता. हिंडत आलो सकळ क्षिती कवना नव्हे ऐशी मती गुरुचरित्र न पुस्ती तुते देखिले आजी आम्ही. जासी इह परश्रीची चाड त्यासी ही कथा असे गोड त्रिकरणे करोनिया दृढ एकचित्ते ऐकीज. तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून भक्ती झाला उंचा निश्चयमानी माझी वाचा लादसी चारी पुरुषार्थ. धनधान्यादी संपत्ती पुत्र पौत्र श्रुती श्रुती इह सौख्य आयुष्यगती अंतिगंती असे जाना. गुरुचरित्र कामधेनु वेदशास्त्र संमत जाणू अवतरला त्रयमूर्ती आपण धरोनी नरवेश कलियुगी. कार्याकारण अवतार होऊन येती हरिहर उतरवया भार भक्तजना ते तारावय. ऐकोनी सिद्धाचे वचना प्रश्न करी शिष्य राणा त्रयमूर्ती अवतार किंकारणा देह धरुणी मानुषी. विस्तारोनी ते आम्हासी सांगा स्वामी कृपेसी म्हणून लागला चरणासी करुणा वचने करोनी या. सिद्ध म्हणे नामधारका त्रयमूर्ती तीन गुण ऐका आदी वस्तू आपण ऐका एक प्रपंच वस्तू तीन जाना. ब्रह्म याचा रजोगुण सतोगुण विष्णू जाण तमोगुण उमारमन मूर्ती एकची अवधारा. ब्रह्मा सृष्टी रचनेसी पोषक विष्णू परियसी रुद्रमूर्ती प्रळयासी त्रयमूर्तीचे तीन गुण. एका वेगळे एकन होती कार्यकारण अवतार होती भूमीचा भार फेडिती प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ अंबरीश म्हणिजे द्विज एकादशी व्रताची या काज विष्णूसी अवतार करविले. अवतार व्हावया कारण सांगेन तुझ विस्तारुनी मन करुनी सावधान एक चित्ते परियसा.
द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत निश्चय करी दृढचित्त हरिचिंतन सर्व काळ. असो त्याची या व्रतासी भंग करावया आला ऋषी अतिथी होऊन हटेसी पावला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कारणिक अंबरीशास पडला धाक केवी घडे म्हणून या. ऋषी आले देखोनी अंबरीशाने अभिवंदनी अर्घ्यपाय देऊनी पूजा केली उपचारे. विनवितसे ऋषीश्वरासी शीघ्र जावे स्नानासी साधन आहे घटिका द्वादशी अवे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी जाऊनी नदीसी अनुष्ठान करती विधीसी विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रत भंग होईल म्हणून पारणे केले तीर्थ घेऊन नाना प्रकार पक्वानी पाक केला ऋषीने. तव आले दुर्वास देखा पाहुनी अंबरीशाच्या मुखा म्हणे भोजन केलिसे का अतिथी विन दुरात्म्य. शाप देता ऋषीश्वर राजे स्मरला शार्ङ्गधर करावया भक्ताचा कैवार टाकून आला वैकुंठा. भक्त वत्सल नारायण शरणागताचे रक्षण बिरुद बोलती पुराणे जाण धावे वेदून वत्सासी जैसी. शापिले ऋषीने दुजासी जन्मावेगा अखिल योनीसी तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळी उभा ठेला. मिथ्या नवे ऋषीचे वचन दुजे धरिले श्री विष्णूचे चरण भक्त वत्सल ब्रीद जान तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अंबरीशासी राखीन आपुल्या दासासी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषीधर केवळ ईश्वर अवतार फेडावयास भूमिभार कारण असे पुढे म्हणतसे. जाणोनी ज्ञानी शिरोमणी म्हणे तप करिता युवे क्षणी भेटी नवे हरिचरणी भूमीवरी दुर्लभ. शाप संबंध अवतरोनी येईल लक्ष्मी घेऊनी तारावया लागोनी भक्तजना समस्ता. परोपकार संबंधेसी शाप द्यावा विष्णूसी भूमिभार फेडावयासी कारण असे म्हणून या. ऐसे विचारोनी मानसी दुर्वास म्हणे विष्णूसी अवतरणी भूमीसी नाना स्थानी जन्मावे. प्रसिद्ध होसी वेळ दहा उपर अवतार पूर्ण दहा सहज तू विश्वात्मा महास्थूळ सूक्ष्मी वससी तू. ऐसा कार्य कारण शाप अंगीकारी जगाचा बाप दुष्टावरी असे कोप सुष्ट प्रतिपाळ करावया. ऐसे 10 अवतार झाले असे तुवा करणी ऐकले महाभागवती विस्तारले अनंतरूपी नारायण. कार्यकारण अवतार होती क्वचित प्रकट क्वचित गुप्ती ते ब्रह्मज्ञानी जाणती मूढमती काय जाणे. अनेक सांगेन तुझ विनोदी झालासे सहज अनुसया अत्री ऋषीच्या भाज पतिव्रत शिरोमणी. तिचे गृही जन्म झाले त्रयमूर्ती अवतरले कपट वेश धरुणे आले पुत्र झाले तिचे. नामधारक पुसे सिद्धासी विनोद कथा निरोपिलीसी देव अति प्रकट वेशी पुत्र झाले कवने परी. अत्री ऋषी पूर्वी कवन कवनापासून उत्पन्न मूळ पुरुष होता कवन विस्तारुनी मज सांगावे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर सकलाभिष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे अंबरीश व्रत निरूपण नाम तृतीयोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.